हुकुमशाही पद्धतीने विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी 146 खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ 22 डिसेंबर रोजी India आघाडीच्या वतीने शहरात मार्केट यार्ड चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भाजप विरोधात निदर्शने करण्यात आली. भाजप हटाव, लोकशाही बचाव, देश बचावच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. या आंदोलनात India आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाकपचे कॉम्रेड सुभाष लांडे, राष्ट्रवादीचे अभिषेक कळमकर, शिवसेनेचे संभाजी कदम, आम आदमी पार्टीचे प्राध्यापक अशोक डोंगरे, राजेंद्र कर्डिले, अर्शद शेख, ॲडव्होकेट श्याम असावा, समाजवादी पार्टीचे अजिम राजे, फिरोज शेख, संजय नांगरे, रवी सातपुते, अभिजित वाघ, चंद्रकांत माळी, संतोष गायकवाड, नगरसेवक दत्ता कावरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार निलंबनाच्या अतिरेकी कारवाईमधून या देशात अघोषित आणीबाणी लागू झाल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. लोकशाही पायदळी तुडवून हुकुमशाही पद्धतीने संसदेमध्ये दडपशाहीचे दर्शन या कारवाईतून झाले. नवीन संसदेत सुरक्षा भेदून काही युवक घुसले, याबद्दल केंद्रीय गृहमंत्र्यांना जाब विचारणाऱ्या खासदारांचे निलंबन करण्यात आले. लोकशाहीच्या मार्गाने प्रश्न विचारलेल्या खासदारांच्या प्रश्नांना उत्तर न देता त्यांच्यावर निलंबनाची वेळ आली. अशाच पद्धतीने देशभर दडपशाही सुरू असल्याचा आरोप India आघाडीच्या वतीने करून निदर्शने करण्यात आली. उपस्थितांनी आपल्या भाषणात भाजपच्या हुकुमशाही पद्धतीने सुरू असलेल्या कारभाराचा निषेध नोंदवला, तर देश लोकशाही पर्वातून हुकुमशाही पर्वाकडे वाटचाल करत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.